एसएस न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर वर क्लिक करा एस एस न्यूज च्या बातम्या पहा आपल्या मोबाईल वर नमस्कार मी शिल्पा बाविसकर एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक येथील सी ब्लॉक जवळ राहत असलेला गुटखा माफिया आसिफ शेख यांनी एका बंद खोलीत गुटख्याचा साठा जमा करून ठेवला असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली तात्काळ पोलिसांनी त्या घरावर छापा टाकून एकूण बारा लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे विक्रीसाठी वापरलेली दुचाकी गाडी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली असून आसिफ शेख यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत सदरचा गुटखा वाहन होत असल्याबाबत मान्य पोलिस उपायुक्त असो श्री पठारे साहेब यांनी आम्हाला माहिती दिली त्या माहिती दिली त्याप्रमाणे त्यांच्या सूचना मार्शनप्रमाणे सरांना मिळालेल्या माहिती प्रमाणे आम्ही त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी एक मोटरसायकल होती त्या मोटरसायकलवरील इसम जो आहे तो आमची गाडी पाहता निघून गेला आम्हाला त्याचा संशय आला आणि संशय आल्यामुळे त्या गा गाडीला असलेली चावी त्या चावीने बाजूचा बाजूच असलेल्या गोडावरला आम्ही उघडले असतो त्या गोडावर उघडलं गेलं गोडाऊन मध्ये जो जो, जो यातला जप्त केलेला मुद्देमाल जो आहे बारा लाखाचा जो जो एक, एक, हजा, एक हजार किलो वजनाचा गुटखा आणि सुगंधित द्रव्य असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे यातील आरोपीवरती मुर्शिद शेख जो आहे आरोपी आहे याच्यावरती यापूर्वी एक गुन्हा दाखल आहे बावीस साली सदरचा आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी पोलिसांचा आल्याचा संशयताला आल्याने तर त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल टाकून निघून गेला होता एस एस न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन वर क्लिक करा एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर